गाझामध्ये आत्तापर्यंत फक्त इस्रायलचे हल्ले ऐकले असतील, पण आता तिथे एक नवीनच युद्ध सुरू झालंय. गाझाच्या आतच दोन गट एकामेकांवर गोळ्या चालवत आहेत. गाझा शहरातील हमास आणि एक स्थानिक मोठा कबिला दुगमुश यांच्यात जोरदार संघर्ष सुरू झालाय. यात कमीत कमी सत्तावीस लोक मारले गेले आहेत. इस्रायली हल्ल्यानंतरचा हा सर्वात मोठा अंतर्गत संघर्ष आहे. तुम्ही विचार करत असाल की हे अचानक का सुरू झालं, कारण खूपच साधं आहे. दोन्ही गटांमध्ये एका जागेवरून वाद झालाय. इस्रायली हल्ल्यांमुळे घर उद्ध्वस्त झाल्यानंतर दुगमुश कबिलाच्या लोकांनी एका जुन्या हॉस्पिटलमध्ये आश्रय घेतला होता, पण हमासच्या सैनिकांना ती जागा आपला नवा अड्डा बनवायची होती. दुगमुश कबिल्याने ही जागा सोडण्यास नकार दिल्यानंतर हा वाद वाढला आणि त्याचं रूपांतर हिंसक संघर्षात झालं. एका बाजूला इस्रायलचा धोका असताना गाझामध्येच कसा अंतर्गत संघर्ष होणं किती योग्य आहे, यावर तुमचं मत काय आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. आणि अशा शॉर्ट्सकरिता Bol M H च्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.